CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रविवार दिनांक 8 सप्टेंबर रोजी करासमाप बेंगलोर विभागाच्या अध्यक्षा दीपाली वझे उत्तम कवी, गझलकार, व्यंगचित्रकार असून एक चांगल्या मूर्तिकार पण आहेत. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही त्यांनी स्वतःच्या हातून गणपतीची मूर्ती घडवली व त्याची सजावट देखील सुंदररित्या केली. दारापुढे जास्वंदाच्या फुलांच्या रांगोळीने आगंतुकांचे स्वागत केले. सध्याच्या पसरलेल्या तंत्रज्ञानाच्या काळात गणरायाच्या हातात पुस्तक ठेवून योग्य विचारांचा प्रभाव आपल्यावर व इतरांवर पडावा हा मूर्ती घडवण्यामागचा हेतू होता. गणेशोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी कर्नाटक राज्य मराठी साहित्य परिषदेच्या अध्यक्षा दीपाली वझे यांच्या घरी व्हाईटफील्ड बेंगलोरमधील साहित्यिकांपैकी करासमाप बेंगलोर विभाग कार्यवाहक प्रतिभा टेकाडे, कोषाध्यक्ष तुषार भट, संगीता कुलकर्णी आणि त्यांचे सुपुत्र डॉक्टर नम्रता कुलकर्णी, लीना पेंढारकर, अर्चना देसाई, अनिरुद्ध शास्त्री आणि त्यांच्या मातोश्री तसंच इतर रसिक उपस्थित होते. साहित्यिकांनी बाप्पासाठी आणलेल्या प्रसादासह स्वलिखित कविता, भावगीते, लेख इत्यादींची देवाणघेवाण केली. अतिशय भावपूर्ण तसाच मैत्रीपूर्ण कार्यक्रम संपन्न झाला. गणेशोत्सवाच्या शुभदिनी कर्नाटक राजधानी बेंगलुरू सारख्या अमराठी शहरात मराठी माणूस आणि साहित्यिकांच्या गाठीभेटी झाल्या. तशा पुढेही सुरू राहो ही अपेक्षा. आपले विचार, साहित्य व कला एकमेकांना ऊर्जा देणारे असतात, त्यामुळे तिथे निश्चित समृद्धी व समाधानाचे बीज रोवले जातात. गणपती हा ज्ञानाचा आणि कलावंतांचा देव आहे. त्यांची कृपा सर्वांवर अशीच राहो. आपल्या हातून होणारे कार्य सृजनात्मकतेकडे घेऊन जाणारे असो, हीच गणरायाकडे प्रार्थना.